नमस्कार, मी सागर खराटे. आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news. Dahigaon फाटा ते दहिगावपर्यंत डांबरीकरण पॅचेसचे काम निकृष्ट दर्जाचे. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव फाटा ते दहिगाव गावापर्यंत सुरू असलेले डांबरीकरण पॅचेसचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. याबाबत निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग तेल्हारा यांना देण्यात आले. निवेदनात नमूद केले आहे की पॅचेसमध्ये मोठे मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये मोटरसायकली स्लिप होत आहेत आणि त्या पॅचेसमधली जाडी गिट्टी वर येत असून त्यामुळे दुचाकी वाहन चालकांना कमालीचा त्रास होत आहे. बरेच जण रोडवर दुचाकी घसरून पडले असून त्यांना दुखापत सुद्धा झालेली आहे. तरी या रोडची पाहणी करून डांबरीकरण पॅचेस काम निकृष्ट दर्जाचे असल्याबाबत लक्षात येईल असे निवेदन ग्राम दहिगावचे पोलीस पाटील अरविंद अवताडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तेल्हारा यांना दिले आहे. तरी संबंधित विभागाचे अधिकारी यावर कारवाई करतील का याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.